मंडळी, हे आहेत मंगेश साबळे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी त्यांनी मुंडन करून घेतलंय आणि आता ते पोहोचलेत अंतरवाली सराटी या ठिकाणी. मंडळी, मंगेश साबळे यांची लोकप्रियता आता प्रचंड वाढायला लागलेली आहे आणि मंगेश साबळे यांनी त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून आता प्रचंड लोकप्रिय ते झालेले आहेत. मंगेश साबळे यांची असंख्य आंदोलनं आपण पाहिलेली आहेत. त्यांनी त्यांची स्वतःची गाडी पेटवून दिलेली होती. त्यानंतर वेगवेगळे आंदोलनं त्यांचे झाले आणि मराठा आंदोलनाच्या संदर्भाने ते आता सक्रिय सहभाग नोंदवत आहेत आणि त्याचसाठी ते अंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवालीत उपोषण सुरू आहे आणि या उपोषण स्थळाला त्यांनी भेट दिलेली आहे, त्या ठिकाणी ते गेलेले आहेत. आणि मंडळी, तुम्हाला हे चित्र बघायला आवडत असेल की या ठिकाणी मंगेश साबळे यांच्या अवतीभोवती देखील प्रचंड गर्दी जमायला लागलेली आहे. महिलांमध्ये ते लोकप्रिय आहेत, पुरुषांमध्ये लोकप्रिय आहेत, आबालवृद्धांमध्ये त्यांची लोकप्रियता वाढलेली आहे. मंगेश साबळे हे सध्या मराठा समाजाचं एक महत्त्वाचं नेतृत्व म्हणून समोर यायला लागलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या चळवळीचे खंदे समर्थक आणि कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख समाजमनात निर्माण झालेली आहे आणि त्यासाठी ते आता अंतरवाली सराटी या ठिकाणी आ पोहोचलेले आहेत. अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला त्यांनी साथ देण्याचं ठरवलेलं आहे आणि यासाठी ते अंतरवाली सराटीत पोहोचलेले आहेत. बैठका घेत आहेत, मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करतायत, गावकऱ्यांशी चर्चा करतायत, पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाते. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करत असताना एकमेकांच्या सोबत काय गा घडामोडी घडतायत किंवा कशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे या संदर्भात देखील असंख्य वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा या ठिकाणी बघायला मिळते आहे. तर मंडळी, म मंगेश साबळे हे फक्त मराठा आंदोलनच नाही तर त्यांच्या गावासाठी किंवा त्यांच्या गावातील मंडळींसाठी देखील त्यांनी प्रचंड मोठी मोठी आंदोलनं यावेळेस केलेली आहे. गावातले प्राथमिक आरोग्य असेल, रस्ता असेल, त्यानंतर राशनिंग कार्ड असेल, महिला असतील, वृद्धांच्या समस्या असतील, ते फार काळजीपूर्वक या सगळ्या समस्या सोडवताना आपल्याला दिसलेल्या आहेत. मंडळी, दृश्य आपण पाहतो आहोत. या दृश्यामध्ये मंगेश साबळे हे सरपंच ज्या गावचे आहेत, गेवराई पायगात येथील ही वृद्ध महिला आणि त्यांना धीर देताना मंगेश साबळे दिसतात. मंडळी, याच्यावरती एक सुंदर असं गाणं या रीलमध्ये पोस्ट करण्यात आलेलं होतं, परंतु कॉपीराईटच्या नियमांमध्ये ते बसत नसल्यामुळे आम्ही ते गाणे तुम्हाला ऐकवू शकत नाही. तर अशा पद्धतीनं मंगेश साबळे हे सध्या प्रचंड लोकप्रिय आहेत. ह्या आजींच्या सोबत ते वार्तालाप करत असताना आपल्याला दिसतात.
तर मंडळी, मंगेश साबळे यांनी ज्या वेळेस मराठा आंदोलन हे प्रचंड मोठ्या पद्धतीनं सुरू झालं होतं त्यावेळेस स्वतःची नवी कोरी कार जाळली होती. सरपंचाने मराठा आंदोलनावरील लाठीचार्जचा निषेध व्यक्त केला केलेला होता. तर जालना जिल्ह्यात मराठा आंदोलकांवरती झालेल्या लाठीचार्जचे पडसाद हे संपूर्ण maharashtra त दिसून आले. गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं या घटनेचा निषेध व्यक्त केलेला होता. त्यांनी स्वतःची नवी कोरी कार जी वर्षभरापूर्वी घेतलेली होती ती चारचाकी कार जाळून टाकत या घटनेचा निषेध व्यक्त केलेला होता. मंडळी, फुलंब्री येथील पाल फाटा या ठिकाणी त्यांनी त्यांचं हे वाहन जाळून टाकलेलं होतं. आमच्या लोकांवर हल्ला होणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आता आम्ही स्वतःची गाडी जाळली, पुढे आम्ही स्वतःला जाळून घेऊन निषेध व्यक्त करू. सरकारने दोन दिवसात ज्यांनी हा लाठीचार्ज केला त्यांच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही स्वतःला जाळून घेऊ, अशी उद्विग्न अशी प्रतिक्रिया मंगेश साबळे यांनी दिली होती. त्यावेळी त्यांच्यासोबत शेतकरी संघटनेचे असंख्य नेते होते. समाजात खूप चांगल्या पद्धतीनं आपण काम करतो आहोत याची प्रचिती त्यांनी वारंवार या माध्यमातून दिलेली होती. मंडळी, आपल्याला आठवत असेल की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या दरम्यान गुणरत्न सदावर्ते यांनी ज्या काही याचिका दाखल केलेल्या होत्या किंवा आंदोलनाला ज्या पद्धतीनं ते विरोध करत होते त्या सगळ्या गोष्टींचा निषेध म्हणून मंगेश साबळे यांनी गुणरत्न सदावर्ते यांच्या गाड्यांची देखील तोडफोड केलेली होती आणि त्या दरम्यान त्यांना अटकसुद्धा करण्यात आलेली होती. हा सगळा प्रकार पुण्या मुंबईमध्ये घडलेला होता. गुणरत्न सदावर्ते यांच्या गाड्यांची तोडफोड त्यावेळेस करण्यात आली होती आणि त्यानंतर गुणरत्न सदावर्ते यांनी ज्या पद्धतीनं आगपाखड या सगळ्या आंदोलनावर केली होती त्यानंतर मंगेश साबळे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जो संवाद झाला होता त्या संवादाच्या नंतर मंगेश साबळे यांची लोकप्रियता प्रचंड वाढलेली होती. तर हे होते मंगेश साबळे जे आपल्या आंदोलनामुळे नेहमी चर्चेत असतात. आता ते अंतरवाली सराटीत पोहोचलेले आहे. या पद्धतीची बातमी आम्ही तुम्हाला ऐकवली. थोडक्यात पार्श्वभूमी त्यांचा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून आवश्यक कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.